नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज मध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत. ज्या लातूरला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात त्या लातूरच्या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये अत्यंत कलंकित अशी घटना घडलेली आहे. ज्या विवेकानंद पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारी यशवंत शाळा आहे, यशवंत शाळेमध्ये ज्या लहान लहान सातवी, पाचवी, सहावी, सातवीच्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासोबत अत्यंत भयानक प्रकार चालू होता. एका मुलीनं धाडस केल्यानंतर काय घडू शकते आज प्रत्यक्षात आज आपल्याला शिक्षणाधिकारी मॅडम सांगणारच आहेत. मॅडम, पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. अत्यंत भयानक प्रकार हा घडलेला आहे, तो प्रकार तुमच्या कानावर तर आलेला असेल तर विश्लेषणात्मक तुम्हाला काय माहिती आहे ते सांगा.
मी जास्त त्याच्यावर विश्लेषणात्मक बोलणार नाही, कारण मुलींच्या भविष्याचा प्रश्न असतो.
नाही,
जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अशा घटना शिक्षण क्षेत्राला न शोभणाऱ्या, न पटणाऱ्या, न रुचणाऱ्या आहेत. कारण आपली लेकरं आपण खूप विश्वासाने शाळेत पाठवत असतो आणि मुलींसोबत जर असे चुकीचे प्रकार जे रक्षक आहेत, ज्यांना आपण पालक म्हणून आईवडिलानंतरचा दुसरा पालक म्हणजे शिक्षक असतो किंवा शाळेतले कर्मचारी असतात आणि त्या विश्वासावर मुलांना पाठवलं, मुलींना पाठवलं जातं, तर तिथं अशा प्रकार होत असेल तर हे खरोखर चुकीचं आहे. या घटनेबद्दल खरं तर आम्हीही खूप निषेध करतो, पण आपल्याला सगळ्यांनाच मुलीबाळी आहेत आणि त्या मुलीबाळीचं पहिलं रक्षण करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्याच कर्तव्य भावनेतून जेव्हा आपल्या इथल्या कार्यकर्त्यांचे फोन आले, मी आणि माझे सहकारी क्षीरसागर सर आम्ही दोघंही त्याचसाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला कळल्या कळल्या हा प्रकार चुकीचा प्रकार.
तर मॅडम, तुम्ही शिक्षणाधिकारी म्हणून तुमचा आम्ही स्वागतच करतो. तुम्ही ज्या पद्धतीनं ह्या ठिकाणी धाव घेऊन आलात ते तुमचं कर्तव्य म्हणून तुम्ही ह्या ठिकाणी आलेला आहात. पण ज्या शिक्षण संस्थेमध्ये जी प्रकार घडलेला आहे पण त्याच्यामधला एकही संस्था चालक ह्या ठिकाणी दिसून नाही किंवा हेडमास्तर म्हणजे HM सुद्धा, म्हणजे जबाबदारी जो कोणी आहे ती पारदर्शकता ह्या ठिकाणी मला दिसून आलेली नाही. तर संस्था चालकावर आणि तिथल्या HMवर तुम्ही काय ॲक्शन घेणार आहात एक शिक्षणाधिकारी म्हणून?
ते का आले नाहीत त्याबद्दल मला माहिती नाही, मलाच आत्ता कळलं तेव्हा मी आले.
पण त्यांनी जी आपल्या कर्तव्यामध्ये जी चूक केलेली आहे त्या चुकीला तुम्ही माफी देणार आहात का?
उद्या आम्ही तिथे जाऊन आमची टीम जाऊन ते शाळेशी त्यांच्याशी संवाद साधू, काय अडचण आहे, काय विषय झाले, ते लोक का नाही आले, यायला पाहिजे होतं त्यांनी. आणि शेवटी ह्या मुलींचे पालक तेच आहेत ना, आईवडिलानंतरचे पालक तेच आहेत, त्यांनी यायला पाहिजे होतं. उद्या आपण त्याबद्दल हे करू आणि जे काही विषय असेल त्याच्यानुसार प्रशासकीय जे काही नियम असतील त्याच्यानुसार आपण निषेध करू.
बरं, आता MIDC police स्टेशनच्या अंतर्गत जो तो ती शाळा आहे त्या शाळेचं तर कुणी आलेलं नाहीच, पण आता ज्या मुलींवर असा प्रकार झालेला आहे तर लातूर जिल्ह्यामध्ये ज्या अनाथ आश्रम आहेत, अनेक पद्धतीचे ट्युशन एरियामध्ये आहे, हा प्रकार सर्रास ह्या मुलींनी धाडस केली म्हणून उघडकीस आला आहे. तर तुम्ही ज्या खरोखरच अन्याय होत आहे त्या ठिकाणचा अन्याय जर आपल्याला उघडकीस करायचा असेल तर मुलींना काय संदेश द्याल?
मी खरं तर मुलींना हे सांगेन की मुलींनी सक्षम होणं, मुलींनी वाघीण होणं, आपल्यावरचा अन्याय आपणच अगोदर दूर करण्यासाठी तुम्ही जोपर्यंत बोलणार नाही, तुम्ही व्यक्त होणार नाही, तुम्ही या गोष्टी तुमच्या पालकापर्यंत, शिक्षकांपर्यंत, आमच्यासारख्या अधिकाऱ्यांपर्यंत निदर्शनास आणून देणार नाही, तुम्ही लपवून ठेवाल भीतीपोटी, काही कारण असू द्या, पण असे चुकीचे प्रकार मी सर्व मुलींना याद्वारे आवाहन करू इच्छिते, सहन करू नका. जेवढं सहन कराल तेवढ्या दाबल्या जाल, त्यापेक्षा वेळीच व्यक्त व्हा, बोला, सांगा. तुम्हाला बोलायला वाटत असेल तर आम्हाला पत्र पाठवा प्रशासनाला, आम्ही त्याची निश्चित दखल घेऊ. पण या जिल्ह्यातली प्रत्येक ह्याच्यातली प्रत्येक मुलगी सुरक्षित राहिली पाहिजे, तिला शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आपण सगळेजण कार्यरत आहोत आणि प्रशासन त्यासाठी विशेषत्वानं कार्यरत आहे.
मॅडम, आता तुम्ही म्हणताय की तुमच्यापाशी म्हणजे तुमच्यापर्यंत तक्रार दाखल करायची, त्या विद्यार्थिनीपाशी तुमचा नंबर पण नसणार आहे आणि ती तक्रार तुमच्यापर्यंत कशा पद्धतीने पोहोचवायची?
आपण प्रत्येक शाळेमध्ये शासनाने CCTV सोबत तक्रार पेट्या लावलेल्या आहेत आणि हा निर्णय 3-4 वर्षापूर्वी निर्णय झालेला आहे. त्या तक्रार पेटीत जरी तुम्ही तक्रार टाकली, नाव नका टाकू, तुमची समस्या आहे की हा एक व्यक्ती मला त्रास देतो, टाका, आम्ही त्याच्यावर त्याचा शोध घेऊ, माग घेऊ, नाव टाकावं असं काही हे नाहीये. पण तक्रार पेटी प्रत्येक शाळेत लावलेली आहे. तर सर्व संस्था चालकांना पण या निमित्तानं आवाहन करेल की शाळेतल्या तक्रार पेट्या एकदा पुन्हा एकदा अद्ययावत करा, त्या तक्रार पेट्या उघडा, त्यातल्या तक्रारी बघा आणि ज्या बाबी समोर येत आहेत त्याला दुर्लक्ष न करता किंवा असं झालंच नाही पुरावे द्या असं म्हणण्यापेक्षा जे काही आहे त्याचा पाठपुरावा करा आणि तक्रारीत तथ्य आहे की नाही हे तपासून बघा आणि मग निर्णय घ्या. एका क्षणात निर्णय घेऊ नका. हे खरं आहे की खोटं आहे?
बरं मॅडम, आता संस्था चालकावर गुन्हा दाखल होणार आहे का नाही, हो किंवा नाही?
त्याच्याबद्दल सर मी आता काहीच सांगू शकणार नाही. आपले पोलीस स्टेशनचे आपले सन्माननीय अधिकारी त्याबद्दल सांगतील. पण आमची प्रशासकीय बाजू,
नाही नाही, शिक्षण अधिकारी, तुम्ही शिक्षण अधिकारी म्हणून कुणावर गुन्हा दाखल करणार आहात?
आम्ही शिक्षण अधिकारी म्हणून, पालक म्हणून तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी ऑलरेडी ज्यांनी
नाही, पालकाचा गुन्हा दाखल झालेला आहे, प्रशासन आणि एक अधिकारी म्हणून तुम्ही गुन्हे कुणावर दाखल करणार आहे?
गुन्हा ऑलरेडी एक आता गुन्हेगार ज्यांनी गुन्हा केला ते ऑलरेडी अटकेतच आहेत.
नाही नाही, संस्था संस्थेवर.
संस्थेची आमची एक पद्धती आहे, त्याच्यानुसार आपण अगोदर चौकशी करू आणि त्यानुसार पुढच्या गोष्टी ठरवू.
खरोखरच एवढे मोठे जनता या ठिकाणी आलेली आहे, एवढे मोठे पुरावे असताना देखील शिक्षण अधिकारी म्हणतात की आम्ही त्याचा पाठपुरावा करू, त्याची सत्यता तपासू. हे कुठंतरी त्यांच्या नियमामध्ये जे आहे ते नियमानुसार होईलच. पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून जे काही पुरावे मॅडम तुमच्या हाती आलेले आहेत त्या आधारावर सुद्धा तुम्ही संस्था चालक जे संस्थेचे HM आहेत त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करताय ते आम्ही पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून पाहूच. त्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. नमस्कार, नमस्कार. तुमचे संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक अनिल वाघमारे.
आज जो प्रकार म्हणजे शिक्षणाचं माहेरघर असणाऱ्या लातूरला एक कलंकित करणारी एक घटना घडलेली आहे आणि त्या घटनेच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं शिक्षण अधिकारी तृप्ती अंधारे या मॅडमनं पोलीस क्राईम न्यूजवर बोलताना सांगितलं की संस्थेच्या विरोधात सुद्धा मी काही कारवाई करण्याचे पावलं उचलू, पण पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीनं त्यांना सक्षमपणे त्यांनी तो विषय जो आहे तो हाताळलेला आहे, कारण पोलीस प्रशासनाचं कौतुक झालं पाहिजे, कारण एवढा दुपारपासून लोकांची लोकसंख्या ह्या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मॉब असताना देखील पोलिसांनी अत्यंत सतर्कतेने हा विषय हाताळलेला आहे. तर आपल्यासोबत लातूर शहराचे DYSP आपल्यासोबत आहेत आणि कोणत्या शाळेमध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि कोणाकोणा विरोधामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत ते आपण सविस्तर आज आपले लातूर शहराचे DYSP साहेबांकडून आपण ऐकून घेणार. सर, पोलीस क्राईम न्यूजमध्ये तुमचं स्वागत करतो.
नमस्कार. आज विवेकानंद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये यशवंत विद्यालयामध्ये तेथील शिक्षकेतर स्टाफकडून विद्यालयातील विद्यार्थिनींची छेडछाड करणे, अश्लील हावभाव करणे, टोमणे मारणे अशा प्रकारचा प्रकार निदर्शनास आल्यावरून आज विवेकानंद चौक पोलीस स्टेशनला सदर कर्मचाऱ्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
कर्मचाऱ्याचं नाव?
त्याचं नाव भूतमपल्ले असं नाव आहे आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये सदर आरोपीला ताब्यात घेतलेला असून आम्ही स्वतः या गुन्ह्याचा तपास करत आहोत. यामध्ये ज्या पीडित मुली आहेत त्या सर्वांचे जबाब घेण्याचं काम सुरू आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
साहेब, ज्या पद्धतीनं हा प्रकार दुपारी घडलेला आहे त्याच्या आधी काय त्याच्या विरोधामध्ये किंवा काय तुम्हाला सूचना त्याच्या काही मिळाल्या होत्या का पोलीस प्रशासनाला?
नाही, याच्यापूर्वी शाळा समितीकडून, शाळेकडून आम्हाला व्यवस्थापन समितीकडून कसल्याही सूचना किंवा याबाबतची काही माहिती मिळाली नव्हती. आज ज्यावेळी आम्हाला ही गोष्ट कळाली, आम्ही तात्काळ त्या ठिकाणी जाऊन शाळेमध्ये सदर व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि सदर बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, आता सध्या जर माणुसकीच्या या नात्याने संस्थेचा संस्था चालक नाही आहे किंवा शाळेचा HM म्हणजे हेडमास्टर सुद्धा ह्या ठिकाणी माणुसकी म्हणून ह्या ठिकाणी ही नाही आहे, उपलब्ध नाही किंवा त्यांची कसल्याच पद्धतीची संस्थेची जी कारवाई आहे ती कारवाई ह्या ठिकाणी म्हणून त्यांनी केलेली नाही. या संदर्भामध्ये संस्थेवर काय कारवाई होणार आहे का? कारण शिक्षण अधिकाऱ्यांनी पोलीस क्राईम न्यूजला बोलताना सांगितलेलं आहे की आम्ही संस्था चालकावर सुद्धा आणि HM सुद्धा जे काही योग्य नियमात जी बसेल ती कारवाई करणार आहे. तर तुम्ही काय
त्या बाबतीत शिक्षणाधिकारी मॅडमने जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीने ते कारवाई करतील. आमच्याशी संबंधित जो विषय असेल त्याबाबत आम्ही कारवाई करू.
सर, कोणते कोणते गुन्हे दाखल आहेत?
त्यामध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे BNS कलम 74, 75, 79 आणि पोक्सो ऍक्ट कलम 8, 12 आणि 21 खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
किती आरोपी आहेत आणि आरोपींचं नाव?
आरोपी एकूण 3 आरोपी आहेत. त्यामध्ये जे 2 शिक्षक आहेत ज्यांना या मुलींनी माहिती कळवलेली होती, मात्र त्यांनी ती माहिती पोलिसांना दिली नाही.
त्या शिक्षकांचं नाव?
त्यांचं नाव कांबळे आणि नागिने मॅडम असे 2 शिक्षक आहेत. त्यांच्यावर कलम 21 पोक्सो अंतर्गत माहिती पोलिसांना दिली नाही आणि लपवली, सदर प्रकार लपवला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला.
तर खरोखरच ज्या पद्धतीनं आज आपले कर्तव्यदक्ष पोलीस प्रशासन लातूर शहराचे DYSP Sable साहेबांनी ज्या पद्धतीनं आपल्यासोबत वार्ता केलेली आहे, तर येणाऱ्या म्हणजे उद्याच्याला शिक्षण अधिकारी काय निर्णय घेतात, पोलिसांनी पोलिसांचं काम केलेलं आहे, शिक्षण अधिकारी काय आता ॲक्शन घेतात ते आपण पाहूया. ह्याच ठिकाणी करतो. धन्यवाद.